सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
भीमा वाटतो संसार मज सुना, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना. अश्रूच्या सरी समजावू मी कुणा, नयनात अश्रूच्या सरी समजावू मी कुणा, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना. नयनीत तू दिसे परी बघता चहूकडे, दलितांची दैना पाहुनी आऊर धडधडे, देऊ कशी मी सांत्वना भारावल्या मना, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना. नयनात अश्रूच्या सरी समजावू मी कुणा, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना. अंधार होता भुवरी तू दीप लाविला, घटनापती तू भारताचा रत्न शोभला, साहिले कार्य तू महान फेडू कसे ऋणा, चाहिले कार्य तू महान, फेडू कसे ऋणा, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना. नयनात अश्रूंच्या सरी समजावू मी पुन्हा, तुझ विन भीमा वाटतो संसार मज सुना, संसार मज सुना, संसार मज सुना.